स्वामी समर्थ. सर्वांनी यावं. आपण आज महाराजांचा जप घेणार आहोत. रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 ओवीपर्यंत, व्यंकटेश स्तोत्र 3 वेळा, काल भैरवाष्टक एवढी सेवा आपण घेणार आहोत. कोणाला ही सेवा घ्यायची असेल तर व्हॉट्सअपवर मला मेसेज करावा, मी तुम्हाला लिंक पाठवतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कोणाला सेवा घ्यायची असेल तर व्हॉट्सअपवर मला मेसेज करावा. दत्त जयंती पारण्याचा आज दुसरा दिवस. आपण नामस्मरणाला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यात कलश स्थापन ठेवले, तांदूळ चुकीने रोजच्या वापरात मिसळ आहे. तसं काही नाही, अशुभ बिशुभ काही नाही असतं. परत नवीन तांदूळ घ्या, काही प्रॉब्लेम नाही. सर्वांनी यावं, आपल्याला जप चालू करायचं आहे. कोणी सेवा घेऊ इच्छिणार असेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, नाही तर आपण आता सेवा चालू करूया. दत्त जयंती या काळामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण जास्त करायला पाहिजे. तुम्ही जेवढं नामस्मरण करणार तेवढं त्याची सेवा आहे ती सेवा आपली महाराजांपर्यंत पोहोचत असते. आपण आता जप सुरू करूया. कोणाला सेवा घ्यायची असेल तर व्हॉट्सअपवर मला मेसेज करा, मी तुम्हाला लिंक पाठवतो. आपण आता महाराजांचा जप करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री आपण रोज दत्त जयंती निमित्त रोज 5-10 मिनिटं महाराजांचा जप घेणार आहोत. रामरक्षा स्तोत्र एक वेळा घेणार आहोत 9 श्लोकापर्यंत. परत आपण कालभैरवाष्टक घेणार आहोत आणि व्यंकटेश स्तोत्र घेणार आहोत. जे विष्णू सहस्त्रनाम नाही जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्र आपण घेणार आहोत. एवढी सेवा आपण घेणार आहे. आपण आता जप चालू करूया. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आपण आता रामरक्षा स्तोत्र घेऊया. रामरक्षा स्तोत्र आपण कशासाठी घेत आहोत की रामरक्षा स्तोत्र घेतल्याने दिवसभरामध्ये काही जर चुकून काही पाप घडला असेल, बोलण्यातून वागण्यातून नजर लागली असेल, भीती वाटत असेल, तर रामरक्षा स्तोत्राच्या वाचनाने ती भीती दूर होत असते. तांब्यामध्ये पाणी घेऊन पण तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणू शकता आणि त्याचं पाणी पिऊ शकता. 9 ओळीपर्यंत आपण घेणार आहोत, 9 श्लोकापर्यंत.
श्री राम रक्षा स्तोत्रम. जय श्रीराम. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचंद्रो देवतः, अनुष्टुप छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद्मान किलकं श्री रामचंद्र प्रीत्यर्थे श्री रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहु घृतशरधनुष्यं पद्मपद्मासनस्थं पीतो वासो वसानं नवकमलदल स्पर्धनेत्रे प्रसन्नं वामाङ्काडूत सीता मुखकमलमिलं लोचनं नीरदार्धं नानालंकारदीप्तं ददतमुक्तजटमण्डलं रामचंद्रम् इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रवस्तरम् एकैकमनुष्यं पूसा महापातकनाशनम्. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मीपेतं जटामुकुटमण्डितं सासूतिनी धनुर्बाणो रक्तनक्षत्रकर्मं स्वलीया जगत्रातु माभिबुधाभुवं रामरक्षा पाठमात्रं पापग्नि सर्वकामदा शिरो मे राघव पातु भाल दशरथात्मजः कौसल्य दुषपातु विश्वमित्र प्रियश्रुती घ्राणं प्रातु मुखप्राता मुख सुमित्रवत्सलाः जिह्वा विधिनिधि पातु कंठे भरतविवंदना स्कंदो दिव्यादिति पातु भुजो भग्रेश कामुकः करो सीतापति पातु हृदय जामगंधति मध्यम पातु खरवस्सी नाभ्या जाभिमरश्रवा सुग्रीवे कटी पातु सुकृपति हनुमत प्रभु उरु रघुद्रम पातु रक्षकुल विनाशताम जानुने सिकृतु पातु जडे दशमुखमका पादो विभूषण भ्राता पादो रक्षमात्मते. आता आपण कालभैरवाष्टक घेऊया. मारुती स्तोत्र जर रोज आपण म्हटलं, जर तुम्हाला जरी येत जरी नसेल, रोज जरी आपण म्हटलं तर तसं फळ आहे तसं फळ भेटत असतं. व्यंकटेश स्तोत्र घेऊया आपण आता. व्यंकटेश स्तोत्र 3 वेळा घ्यायचं आहे, नंतर आपण कालभैरवाष्टक घेऊया. व्यंकटेश स्तोत्र.
व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धश्च शेषादिप्रतिरेव च जनार्दन पद्मनाभो वेंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविंद गोपितिः कृष्णः केशव गरुडध्वजाः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजाः श्रीधरः पुंडरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनरसिंहो महासिंह सूत्रकारः पुरातनाः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमाः चोलपुत्रप्रिय शांतो ब्रह्मादीना वरप्रदाः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृत भयनाशिनाः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धकमोचकाः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रीहपतिः अच्युतानंद गोविंदो विष्णु वेंकटनायकाः सर्वदेवैक शरणं सर्वदेवैक देवतं समस्तदेव कवचं सर्वदेव शिखामणिः। वेंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षण अनिरुद्धश्च शेषादिप्रतिरेव च जनार्दन पद्मनाभो वेंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलाः गोविंद गोपिति कृष्णः केशव गरुडध्वजाः वराह वामनश्चैव नारायण अधोक्षजाः श्रीधर पुंडरीकाक्षः सर्वदेव स्तुतो हरिः। श्री नरसिंह महासिंह सूत्रकारा पुराणतना रमानाथो महाभर्ता मधुर पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रिय शांतो ब्रह्मादीना वरप्रदाः श्रीनिधि सर्वभूताना भयकृत भयनाशिनाः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धकमोचकाः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रीयपति अच्युतानंद गोविंदो विष्णु वेंकटनायकाः सर्वदेवैक शरणं सर्वदेवैक देवतं समस्तदेव कवचं सर्वदेव शिखामणिः। वेंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमाः संकर्षण अनिरुद्धश्च शेषादिप्रतिरेव च जनार्दन पद्मनाभो वेंकटाचलवासिना सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलाः गोविंदो गोपिति कृष्णः केशव गरुडध्वजाः वराह वामनश्चैव नारायण अधोक्षजाः श्रीधरः पुंडरीकाक्ष सर्वदेव स्तुते हर्या श्रीनरसिंहो महासिंह सूत्रकारा पुरातनाः रमानाथो महाभर्ता मधुर पुरुषोत्तमाः चोलपुत्र प्रिय शांतो ब्रह्मादीना वरप्रदाः श्रीनिधि सर्वभूताना भयकृत भयनाशिनाः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धकमोचकाः भूतावासो गिरावासः श्रीनिवासाय श्रीयपति अच्युतानंद गोविंदो विष्णु वेंकटनायकाः सर्वदेवेक शरणं सर्वदेवेक देवतं समस्तदेव कवचं सर्वदेव शिखामणि। इतिदं कीर्तितं यस्य विष्णुरमेत तेजस त्रिकाले पडतस्य पाप तस्य न विदते। राजद्वारे घोरे पटे घोरे संग्रामे रिपुसंकटे भूत सर्प पिशाचादि भय नास्ति कदाचन। अपुत्रो लभते पुत्राणा निर्धनो धन भवते। रोगार्थे मुच्यते रोगात बुद्धि मुच्यते बंधनात्। यदृष्टमे लोके तत्त्वप्राय संशय। ऐश्वर्य राज सम्मान भुक्ती मुक्ती फलप्रदम विष्णु लोक सोपान सर्व दुःख नाशनम सर्व ऐश्वर्य प्रद गुणा सर्व मंगलकारकम मायावी परमानंदम तत्वात वेंकटनायकम स्वामी पुष्करणे तिरे रमया सह मोदते। कल्याणदूतगात्राय कामतीर्थ प्रदायिनी श्रीमद वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीमद वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्रीमद वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। श्री कृष्ण शरणार्पणमस्तु। कालभैरवाष्टक घेऊ आपण. ओम देवराज सेव्यमान पावनासी पंकजम यालयत्न सूत्र बिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वंद वंदितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटि भास्करं भवादितारकं परं नीलकंठ निस्थितात दायकं त्रिलोचनं कालकालमद्दुदा समस्तशूलमक्षणं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपामिमारिकारणं श्यामकायमाददेयमक्षरं निरामयं भीमविग्रहं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्त्रचार विग्रहं भक्तवत्सलं तित समस्तशूलविक्रमं विनयन मनोहेन किंकिलाड सत्कटी काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं भटं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताकमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे।
रत्नपादुका प्रभादु रामपादु वित्तडम नित्यपादु देय विश्वदैवतं निरंजनम मृत्युदर्पनाशनं करारदक्ष मोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजानकोट संतती दृष्टिपाप नष्ट पापजार मुग्र शासनम अष्टसिद्धिदायकं कपालमादिकं धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्ग गोविंदं पुरातनं जगत्पती काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवाग्रसिद्धं ध्रुवं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. इति श्रीमत्शंकरा विरचितं कालभैरवाष्टकं संपूर्णम्. रोज आपण एवढी सेवा घेणार आहोत 16 तारखेपर्यंत. दिवसभरात केलेले आपल्या न चुकून न घडणार चुकून जर पाप झाले असेल त्या सेवेने आपले कमी होत असतात. विष्णू सहस्रनाम जर नाही आलं तुम्हाला वाचतात, तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. आता प्रत्येकाने आपल्या जवळच्या केंद्रामध्ये प्रहरेसाठी जावं, प्रहरे पण करावे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. आणि आपण 14 तारखेला शनिवारी अचानक जर प्रॉब्लेम आला असेल तर कोणाकडून वाचून घ्या, दोष असे काही लागत नसतात. आपण शनिवारी, ह्या शनिवारी आपण संक्षिप्त गुरुचरित्र आहे तसं पारायण घेणार आहे लाईव्ह. किती वाजता घ्यायचं मला एकदा सांगा फक्त टाइम. शनिवारी संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं लागतो. व्हिडिओ टाकलेला मी प्रहरे म्हणजे काय, आता व्हिडिओ टाकलेला ते एकदा बघा तुम्ही. संक्षिप्त गुरुक्षेत्र पारायण करायचं आहे शनिवारी, 30 मिनिटं लागतात त्याला कमीत कमी. तर या पारायणासाठी कोण इच्छुक आहे, कोणा कोणा कधी पारायण घ्यायचं मला एक वेळ सांगा. सकाळी घ्यायचं 8 वाजता की बाकीचे जण पारायण करायला जात असता, तुम्ही एक टाइम सांगा, त्या टायमाला आपण घेऊ. 10 वाजता घ्यायचं. कोण कोण रेडी आहे संक्षिप्त गुरुक्षेत्र पारायण करण्यासाठी? सामूहिक करणार आहे आपण. कधी वेळ सांगा तुम्ही मला, सकाळी 10 वाजता का सकाळी 8 वाजता?
नारळ वाढलं तर विसर्जन करावं. ठीक आहे, मला प्रत्येकाने मेसेज करून सांगा. संध्याकाळी नाही चालत ना, खाऊन पिऊन चालत नाही आपल्याला, म्हणून हे दुपारी 12च्या आतच आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. सकाळी 10 वाजता आपण घेऊया, म्हणजे आपलं 12 पर्यंत होऊन जाईल आरामशीर. सकाळी 10 वाजता घेऊ आपण, मी तसं टाकून देतो 10 वाजता प्रॉपर. सकाळी 5 वाजता आता कोणी वाचेल ना वाचेल पाहू, पण सकाळी 10 वाजता आपण घेऊया, कारण बाकीचे जण गुरुक्षेत्र पारायण बसलेले ते पण याच्यामध्ये येऊ शकता. तुम्ही गुरुक्षेत्र करून संक्षिप्त पारायण पण करू शकता. ठीक आहे, झालेली 10 वाजता. ठीक आहे, सकाळी 10 वाजता आपण घेऊ शनिवारी, तसं नोटिफिकेशन मी टाकून देतो. संक्षिप्त गुरुक्षेत्र पारायण आपण सगळेजण आपण घेऊया, ज्याच्याकडे पोथी असेल नसेल सकाळी करू आपण, चालेल. झालेली सेवा मी महाराजांपर्यंत रुजू करतो. काय सर्वांना विनंती की स्वामी पारायण करून वाचून घ्या. अंगाला भस्म लावले कालापेक्षा आज थोडा कमी त्रास झाला आणि थोडं मन लागले, बरोबर आहे. भस्म लावायला पाहिजे, विदाऊट भस्म तुम्ही गुरुक्षेत्र वाचू नका. आता खूप जण म्हणतात महिलांनी लावला, महिला पुरुष सगळे सारखे आहे, काही विषय नाही तो. भस्म नाही भेटलं, गाणगापूरचं भस्म नाही भेटलं, भस्म अगरबत्ती असेल ते घ्या, त्यात थोडं गोमूत्र टाका आणि एक कपाळाला लावायचं, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला, हे संरक्षण करतं आपलं. आता ह्या काळात मी पारायणा नाही बसलो. आता मी जेव्हा 16 तारखेनंतर घरी प्रॉब्लेम आल्यानंतर येणार आहे, त्यामुळे मी बसलो नाही. पण जेव्हा मी पारायणला बसेल तुम्हाला सगळ्या गोष्टी पद्धतशीर सांगणार आहे मी. आता 16 तारखेनंतर बसणार आहे मी, तेव्हा तुम्हाला सांगेल की भस्माचं महत्व काय आहे, भस्म कावर लावायचं, हे कावर करायचं, सगळे व्हिडिओ तेव्हा डबल चालू होतील. म्हणजे आपलं काय चुकतं काय चुकत नाही सगळं. म्हणून भस्म लावा, तुम्हाला फरक पडेल. आणि लावा, काही होत नाही. भस्म लावा, स्त्री पुरुष काही नाही. तुम्ही गाणगापूरमध्ये जा तर लेडीज बायका पूर्ण भस्म लावता आणि सवळ्यामध्ये वाचतं ते, विचार करायची गोष्ट आहे. ठीक आहे, झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाने आपलं नाव, गाव, प्रहराची सेवा म्हणजे काय तसा व्हिडिओ केलेला मी एकदा बघून जा. प्रत्येक आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये 2 विना, 2 स्वामी क्षेत्र, 2 जपमाळ हे कंटिन्यू 8 दिवस 24 तास केंद्र उघडं असतं. तुम्ही रात्री पण करू शकता, दिवसा पण करू शकता. माझा नंबर याच्यामध्ये आहे, माझा नंबर कोणालाही अवेलेबल होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही नंबरचा. एकादशीमध्ये तुम्ही उपवास करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, झालेली सेवा. आता मला प्रहरीला जायचंय त्याच्यामुळं हे करतो मी. झालेली सेवा, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहिलाय, तर तिथं पिसादेवीचं केंद्र जवळ आहे, तिथं मी प्रहरीला जात असतो आता रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.
प्रत्येकाने आपलं नाव आणि गाव प्रत्येकाने लिहून जायचं आहे. श्री स्वामी समर्थ. दुकानावर घेतलं भस्म चालतं.